किती छान वाटतंय तुझ्यासोबत खरंच.
हम्म, मग तुला म्हणलं होतं माझ्यासोबत लग्न कर, कशाला त्या येड्या गोळ्या बरं लग्न करून राहते काय माहिती.
अरे ठीक आहे ना, आता झालं लग्न, त्याला मी काय करणार आहे आता? आ?
मग असं निवांत रोज झाडाखाली भेटायचं, रोज घरातच भेटून आला असतो तुला. तुझा चेहरा बघितला का नाही असं काय मनाला फिलिंग येते मग सांग.
गप रे तू हलकट, किती काय काय बोलशील माझ्याबद्दल, लाजवतोस काय मला?
हम्म. हम्म. हम्म, ला बघू तोंड बघ बाबो, किती लाजली माझे पिल्लू ते.
अगं बाई, काय फन बर का तुझं.
हम्म.
जा बाबा, मला लाज वाटते.
यायला पण हे दगडन दुगडन लय रुततात तुला म्हणलं तर चल तिकडे.
एक विचारू, तुझं किती प्रेम आहे माझ्यावरती?
म्हणलं हम्म, लय लय लय.
खूप म्हणजे खूप.
हम्म. तुझ्यासाठी काय पण मी, तू म्हणली ना आकाशातला तारा आणू शकतो का, तो आणू शकतो.
हम्म. खरंच?
मग हम्म.
इश्श. बाबा मला लाज वाटते बाबा.
लाजत असत.
मग
हे आलं म्हणजे भेटायला आलं म्हणजे लाजण्याचा दिवस जातोय सगळा तुझा.
हम्म.
प्रेमाने बोलत जाता वाटत.
किती भारी हवा येते ना.
गरम होतोय हो, घाम निघायला लागला माझा सगळा.
गरम काय होतंय?
चांगलं गेलो असतो हॉटेलला मस्त एसी. हे सगळे ऋतू आहे खाली माहिती का, असं दगडन दुगडन.
अरे खरी मज्जा ना तर शेतामध्ये भेटण्यातच आहे.
काही नाही शेतामध्ये, हे बघ सगळी दगडन दुगडन.
हम्म. अरे दगडाचं काय घेऊन बसलाय, हवा बघ ना किती छान येतेय, आणि ते बघ ना तिकडं किती छान दिसतंय, किती छान निसर्ग आहे.
हॉटेलला काय काय तो निसर्ग अन काय, पण त्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये अशी म- मला पाहिजे अशी फिलिंगच नाही जी हॉटेलमध्ये येते, माहिती आहे का तुला?
मग जा बाबा, तुझं काही काही बोलतो.
हॉटेल हॉटेलमधली फिलिंगच अशी म्हणजे कशी रोमॅन्टिक असते माहिती आहे तुला, मी ती सांगू शकत नाही तुला.
<laughs> आणि काय रे सारखं हॉटेल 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 करत असतो.
अरे लॉजची मजाच वेगळी, ही दगडन दगडन मला नाही आवडत असलं होतं माहिती आहे तुला, समजत नाही का रे?
झालं झालं तुझं परत आता लॉजिंगचं काढलं का?
इथं अरे इथं कसं होतं माहिती का, आता आपण इथं बसलो, एखादं तुझं लग्न झालंय मस्त माझं नाही झालं आणि माझी तयारी तुझ्यासोबत लग्न करायची, पण एखाद्याने बघितले असं उगाच काहीतरी वाटते नाही, काही लपडं बसले असे माणसं लोक म्हणतात.
हम्म.
मग आता मस्त आपलं प्रेम आहे एकामेकावर जीवापाड, आपण असं बघितलं वाटतं, त्यामुळे लॉजवर गेलं म्हणजे कसं अं, ते फीलच वेगळं आहे.
हम्म. हे बघ, तुला तर माहितीये माझं घर इथं आहे, माझा नवरा इकडलंच कुठंतरी आसपास असतो असतो.
हम्म.
आणि ते परत नाही का ते तुझ्यासोबत लॉजिंगला यायला मला परत काय सांगून काही नाही, ते पंचायत पडती, म्हणून मी काही येत बीत नाही, आताच सांगते.
त्या कुठे ते काही बनायला घाबरते ती, एवढं शहाणं आहे आणि एवढं धोरणात आहे. एवढं शहाणं धोरणात असतं तर कशाला तू माझ्याकडे आली असती? हं? आपलं प्रेम झालं असतं का? हं?
गप रे तू, शांत बस, मला नाही बोलायचं, सारखं सारखं तू तेच तेच बोलतो, जा, मला नाही बोलायचं.
ओ ओ हं, का इडी का तू? ब- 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 असं असं नसतो, असं नसतो.
अरे तू इडी का काय?
जा, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत.
चल उठ, जाऊ दे, का बोलायचं नाही आता, बोलायला काय इडी का तू? बोलायचं नाही, हे नाही ते नाही. इथं एवढं एवढं ओ माझ्या हाड
मग तू माझ्यासोबत असं का नुसतं भांडतो? आपण भेटायला आलो नाही तर मग तू भेट ना मा- मला. मग तू असं बोलतो, मग मला त्रास होतो ना.
आता त्रास करून घेत असतात का? एवढं प्रेम आहे आपलं एकामेकांवर आणि तुला मग किती आपण किती मस्त माहिती आहे ना.
मग तेच तर, इतकं प्रेम आहे आपलं एकमेकांवरती. इथं शांत भेटायला आलोय आपण.
असं लोक लोक आपल्या दोघाला बघितल्या म्हणत असं लैला मजनूची जोडी ह्यांचीच बनली ती.
<laughs> ते सर लैला मजनू.
हुकून तो गोळा हुकून, हा मग हुकून म्हणत असते ते गोळा हिच्या पदरात पडला कुठून काय ते माहिती आहे का?
हम्म, मग काय तर ते आहेच.
मग का?
आणि खूप छान वाटतं मला तुझ्यासोबत असताना. आणि पण माझ्या नवऱ्यासोबत मी असले ना तर मला तसं म्हणजे ते तुझ्यासोबत फिलिंग येते ना, ते माझ्या नवऱ्यासोबत मला येतच नाही बाबा फिलिंग.
हा मग
का कसं काय काय माहिती.
अरे कुठे ते येड्याच्या नादी लागते आपल्या, माहिती का तुला? मस्त मध्ये आपण वगैरे करावं.
हा, तेच तर. आणि माझं ना तुझ्यावर लय प्रेम आहे.
हम्म, हम्म.
तुझं आहे ना माझ्यावरती?
जाते का त्याच्या घरात जाऊन बसते का मग आता?
स्वतःपेक्षा जास्त.
हा?
हो.
होय. हा? उठ, उठ. हा? हे करायचं का इथं? हा?
अहो,
हा? मी तिकडे पाय आता आईला सकाळी कान फाडे देईन एक ठेवून.
ए सोड तिला.
हा, कोण आहे तू?
कोण आहे माझी?
हा, तिथं काय करतोय तू?
दिसला कोण?
इथं काय करतोय? इकडे पुढे ये. हा, नीट नीट उभा राहा. काय रे? हा हा
ए सोड तिला.
सोडा मला.
काय म्हणजे सोड मग वाजून एक.
तू इकडं. ए कोण आहे माझी?
तू कोण आहे नेमका? हा, कोण आहे तू?
ते अं,
अरे हुकून चुकून तिने तुझ्यासोबत लग्न केलंय, तिला माझ्यासोबत करायचं होतं माहिती का?
काय? हा, काय वाजू तुला काय एखादी
अ?
ते
वाजू?
ए हप, हात लावू नको तिला.
ते मी
अय, तुला विचारतोय काय आहे नेमकं?
हा बरोबर यायचं.
काय काय नेम- काय म्हणतोय सका?
ए तिला हात लावू नको. ए ए
हे बघ ना, मला
अरे काय होल का नको.
काय अंड्याच्या टारपाल्यावानी दिसतंय निघन तिथं.
ना मला ना ह्यांच्यासोबत लग्न करायचंय.
अरे हो इकडे तू.
मग तुम
ए
हा, वाजू काय कानाखाली?
तुम तुमच्या सोबत नाही राहायचंय मला, यांच्यासोबत राहायचंय.
चल आपलं सर साईडला चल.
काय?
आता मग खरंच आपण थांबूयात इथंच.
आम्हा दोघाला सोबत राहायचं.
हे हे मंगळसूत्र नकोय मला तुमच्या नावाचं.
देऊन टाक त्याला, चल देऊन टाक त्याला, अजिबात ठेवू नको. आम्ही दोघं सोबत राहणार माहितीये का?
देऊनच टाकते, मला नकोय.
चल नको, चल तू माझ्यासोबत चल.
ए, थांब एक मिनिट, एक मिनिट. तुला द्यायचंय ना, तुला ह्याच्या सोबत जायचंय ना, बिंदास जा आता.
हा हा.
एक कर, तुम्ही दोघं लग्न करा, मी तुमच्या दोघांच्या मध्ये येत नाही. पण एक कर आता, तुझ्या बापाला मी दहा लाख रुपये दिले तर ती दहा लाख रुपये तू मला दे. तोपर्यंत मी तुला घरात ठेवतो. तुला फोन कोणाला करून सांगायचं तेवढं सांग, मला त्याची घेणं देणं नाही. तुझ्या बापाला दिलेलं दहा लाख रुपये यांनी मला आणून द्यायचं आणि तुला घेऊन जायचं. नाही तर तुझ्या बापाकडून मी याचा सहित पैसे वसूल करणार. हम्म, ठीक आहे, चल. हा, बिंदास मध्ये तू कधी आणून देतो दहा लाख रुपये?
तू मग दहा लाख रुपये आणून.
ए दहा लाख रुपये. अरे मी जातो हो माझं घर इकडे.
हा, कधी देतो आणून?
अरे ऐक यार, तू कधी दहा हा?
काय आता हे
खरंच चुकलं माझं, माफ करा मला.
काय खरं? आधी खाताना नाही वाटलं काय?
मला मला वाटलं त्याचं खरंच माझ्यावर खूप प्रेम आहे.
नाही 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 नाही, आज उघड खातानी कळलं नाही तुला.
चुकलं, माफ करा मला खरंच.
आणि जोरात मार, जोरात मार, आणि एवढे नाही, जोरात, डोळ्याला पाणी येऊ दे.
माफ करा मला, या पुढं मी नाही असं वागणार.
नाही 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 लागत. मी तुला माफ कधीच करू शकत नाही.
मला वाटलं त्याचं खरंच माझ्यावर प्रेम आहे, पण मी खरंच माझा नवरा सोडून मी दुसऱ्याच्या.
म्हणजे नाही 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 नाही. नवरा काय तू काय गुलाबाच्या पाकळ्या समजलं की एक पाकळी काढली दिली फेकून, एक का- पाकळी काढली दिली फेकून. हा नाही
चुकलं माझं, तुमच्या पाया पडते मी, मला माफ करा.
पाय खाली तर पार.
माफ, चुकलं माझं, मी नाही करणार असं परत.
हो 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 ऐक, मला आहे ना असली लपडीबाज बाई मला नको जातो. मेन म्हणजे तू विषय तुझा झालाय, तुला काय करायचंय, तुला त्याच्याबरोबर लग्न करायचं बिंदास मध्ये कर, काही विषय नाही. आता काय कर, तू डायरेक्ट जेवढं आहे तेवढं तुझं घेऊन जा, तुझ्या बापाला सांगितलं तेवढं बाप दिन आणून, आणि मला तुझ्यासोबत राहायचं नाही, विषय संपला. हम्म? तू तुझ्या आयुष्यात सुखी राहा, काही विषय तुला कुणी तुला कुणीही आडवं येणार नाही.
नाही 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 नाही
हं?
नाही, मला नकोय कोणी, मला तुम्हीच पाहिजे माझ्यासोबत आणि तुम्ही माझ्यासोबत राहणार आहे. मी यापुढे कधीच असं करणार नाही, वचन देते.
अरे आ- आता ते वचन देण्याला काही अर्थ नाही रे. हं? वेळ निघून गेले, पर्याय निघत नाही त्याच्यावर. हं? जा. तू तुझ्या म्हणण्यानुसार वाग, काही विषय नाही, तुला मी कोणत्याही गोष्टीला आडवं येणार नाही. इथून पुढे आपला संबंध संपला. हं? घरी ये, तुझं काय आहे ना तेवढं घेऊन जा आणि तुझ्या बापाला बी फोन करून सांग. हं? तुला ते आवडतोय ना त्याच्यासोबत बी लग्न कर, माझं काही म्हणणं नाही. हा आपला यापासून विषय संपला, परत माझं नाव घ्यायचं नाही. तुझ्या बापाला मी दहा लाख रुपये मागतोय, विषय ठीक आहे.